हाय सखीनो, श्री स्वामी समर्थ. उन्हाळा सुरू आहे आणि उन्हाळ्यात आपल्या कच्च्या कैरीचं पन्हं किंवा सरबत प्यायला मिळालं तर किती छान. मी गावी गेले होते आणि छान अशा कैऱ्या मिळाल्या होत्या, तर 3-4 कैरीचं मी premix बनवलेलं आहे आणि मुंबईत आल्यानंतर मी असा सरबत करून पिलेला आहे.
अगदी जसं आपण वाफवलेल्या कैरीचं पन्हं कसं करतो तसंच छान मस्त असं चटपटीत लागतं.
खूप साऱ्या कैऱ्या होत्या आणि त्याचं मी लोणचं वगैरे करून खाल्लं होतं, गरम करून खाल्ली होती. पण अशा ह्या 3-4 कैऱ्या स्मूथ झाल्या होत्या. मी ह्या अशा घेतल्या आणि मिक्सरच्या भांड्यामध्ये बारीक चिरून त्याचा पल्प करून घेतला. आता व्हिडिओमध्ये पुढे पाहूया आपण premix कसं बनवलेलं आहे.
आता हे बाउलमध्ये काढून घेऊन 3 पट साखर आपल्याला घ्यायची. निघलेला आहे तर 3 पट साखर आपल्याला घ्यायची. आता हे परातीमध्ये ओतून घेते. अशी ही 3 पट साखर मी याच्यात टाकून घेते. आता हे सर्व मिक्स करून घ्यायचं.
आपण आधी अंदाज घ्यायचा कैऱ्या किती आंबट आहेत किंवा गोडसर आहेत, याच्यावरती आपण साखर कमी जास्त करू शकतो.
आता आपण याच्यात काहीच घालायचं नाही आहे. 2 ताटामध्ये हे मिश्रण मी पसरवून घेणार आहे आणि 3-4 दिवसासाठी असंच घरातच सुकवून घेणार आहे, म्हणजे उन्हात ठेवायची गरज नाही.
जिथे हवेशीर म्हणजेच फॅनच्या खाली ठेवून याच्यावरती कपडा टाकायचा, म्हणजे कचरा जाणार नाही आणि हे 2 ते 3 दिवसात खडखडीत वाळून निघतं.
आता हे चमच्याने 4-5 तास होऊन गेलेले आहेत. मिक्स करून घेते आणि परत असं सुकवून घ्यायचं. आता हे मिक्स करून घेतलेलं आहे. थोडंसं असंच मिक्स करायचं आहे. फॅनच्या खाली असंच ठेवून द्यायचं आहे आणि दुसऱ्या दिवशीच हे मिश्रण पाहायचं आहे.
सतत फॅनच्या समोर राहिल्यामुळे बघा मिश्रण कलर पण चेंज झालेला आहे आणि मिश्रण एकदम घट्ट झालेलं आहे.
3 दिवसांनी असं खडखडीत वाळलेलं आहे. आता ह्या ताटातलं पण मी काढून घेते. आता हे आपल्याला मिक्सरला लावून घ्यायचं आहे. तर याच्यामध्ये मी वेलची टाकणार आहे आणि काळं मीठ 1 चमचा टाकणार आहे. आता इथे माझ्याकडे साधं मीठ आहे, तुमच्याकडे काळं मीठ असेल तर टाकू शकता आणि भाजलेले जिरे पूड 1 चमचा टाकू शकता. तर इथे मी 1 चमचा साधं मीठ टाकलेलं आहे. आता हे पूर्ण मिक्स करून घेऊया आणि मिक्सरला याची पावडर करूया, म्हणजे एकत्र मिक्स होईल आणि त्याचा स्वाद वाढेल.
आता हे मी बारीक करून घेते. वा वा, मस्त मस्त अशी बारीक पावडर झालेली आहे. आता आपण याच्यामध्ये काढून घेऊया. ही पावडर चाळली तरी चालेल, नाही चाळली तरी चालेल, कारण मी अख्खी वेलची टाकलेली आहे म्हणून चाळून घेतली तर चालेल. जर पावडर वेलची टाकली तर चाळायची गरज नाही. आता ही वेलची पण बारीक झालेली आहे. आपण हे सगळं बारीक करूया आणि मग बघूया. आता हे पूर्ण मिक्सरला फिरवून असं बारीक करून घेतलेलं आहे. खूप छान मस्त झालेलं आहे. आणि आता आपण याचा सरबत करून बघूया. चला, आता याच्यामध्ये तुम्ही केसर घालू शकता किंवा थोडासा असा कच्च्या कैरीचा फ्लेवर आहे ना, तर असं हिरवा कलर घालू शकता किंवा पिवळा कलर घालू शकता. आता हा कलर कसा येतोय तो आपण बघूया. आता इथे तुमच्या आवडीनुसार ही पावडर टाकायची आहे. मी 2 चमचे टाकते आणि छान मस्त असं थंडगार पाणी. थंडगार एकदम पाणी, छान छान मस्त. आता हे विरघळलेलं आहे आणि कच्च्या कैरीचे पन्ह तयार झालेलं आहे. म्हणजे आपण आंबे वाफवून घेतो आणि मग त्याच्यामध्ये तो पल्प घालून सरबत करतो. तर हा कच्च्या कैरीचा असा हा premix सरबत तयार आहे. बघूया आपण आता कसा लागतोय. मस्त कच्च्या कैरीचं पन्ह तयार झालेलं आहे आणि premix सुद्धा तयार झालेला आहे. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, कमेंट करा, खूप साऱ्या मैत्रिणींना शेअर करा. आणि खूपच छान झालेला आहे असं premix आता ह्या उन्हाळ्यामध्ये तुम्ही करून ठेवा आणि कधीही कच्च्या कैरीचं सरबत पिऊ शकता. पुन्हा भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. Thank you. Shri Swami Samarth.